माझं नाव अश्विनी आहे आणि माझी मी कविता घेऊन आले. तर कविता कोणावर लिहिली आहे हे तुम्हीच गेस आउट करताल लगेचच, ठीक आहे. कवितेचं नाव आहे तो. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. कवर फाटलेली कवितेची वही तो अजूनही जपतो आहे. काय हवंय त्याला त्या चार शब्दांच्या बदल्यात? काय हवंय त्याला त्या चार शब्दांच्या बदल्यात? टाळ्यांचा कडकडाट की प्रेक्षकांची दाद? याच्या पलीकडे तो अजून काहीतरी मागतो आहे. याच्या पलीकडे तो अजून काहीतरी मागतो आहे. वाह वाह नको त्याला फक्त, वाह वाह नको त्याला फक्त, तेवढं तो कवितेला जाणतो आहे. ऐकणाऱ्याच्या काळजाला हात घालायचा आहे त्याला. ऐकणाऱ्याच्या काळजाला हात घालायचा आहे त्याला. रोखून पाहणाऱ्या नजरांमध्ये जगायचंय त्याला. रोखून पाहणाऱ्या नजरांमध्ये जगायचंय त्याला. त्याचे चार शब्द सगळ्यांच्या मनावर कोरायचेत त्याला. त्याचे ते चार शब्द सगळ्यांच्या मनावर कोरायचेत त्याला. सादर केलेली कविता जिवंत ठेवायची त्याला. सादर केलेली कविता जिवंत ठेवायची त्याला. एवढं मोठं जग असून तो एका पानावर जगतो आहे. एवढं मोठं जग असून तो एका पानावर जगतो आहे. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. ते चार शब्द त्याला दमडी मिळवून देणार नाहीत. ते चार शब्द त्याला दमडी मिळवून देणार नाहीत. कवितेची श्रीमंती आहे, पण खिशात मात्र पैका नाही. मोकळ्या खिशाची तो तक्रारही करत नाही. आपल्यासारखं मोकळ्या खिशाची तो तक्रारही करत नाही, पण लेखणीतून व्यक्त झाल्याशिवाय त्याला झोप लागत नाही. जे इतरांना दिसत नाही ते सगळं तो पाहतो आहे. जे इतरांना दिसत नाही ते सगळं तो पाहतो आहे. या आंधळ्यांच्या जगामध्ये तो डोळसपणे लिहितो आहे. जे इतरांना दिसत नाही ते सगळं तो पाहतो आहे. या आंधळ्यांच्या जगामध्ये तो डोळसपणे लिहितो आहे. घडवणाऱ्याने कुठल्या मातीपासून त्याला घडवलं असेल? घडवणाऱ्याने कुठल्या मातीपासून त्याला घडवलं असेल? की लिंपण करता करता त्या मातीत शाईचा एखादा थेंब सांडला असेल? किंवा कदाचित त्या परमात्माला शब्दांमध्ये जगणारा कोणी हवा असेल?
सारी सुखे एकीकडे सारून तो अक्षरांमध्ये सुख शोधतो आहे. सारी सुखे एकीकडे सारून तो अक्षरांमध्ये सुख शोधतो आहे. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. चंद्र, सूर्य, आभाळ, समुद्र सगळे जणू त्याच्यासाठीच आहेत. ऊन, वारा, पाऊस हे तर त्याचे साथीदार आहेत. सगळं जग धावतंय, सगळं जग धावतंय, पण तो पेन आणि वही घेऊन थांबला आहे. फक्त त्या चार शब्दातच तो सुखाची व्याख्या शोधतो आहे. आता समजलं तो देवाचा एवढा लाडका का आहे. आता समजलं तो देवाचा एवढा लाडका का आहे, कारण आयुष्याची शिदोरी तो खांद्याशी अडकवूनच फिरतो आहे. जशा वयाच्या पायऱ्या संपत जात आहेत, शब्दांचं वजन त्याच्या वाढतच जात आहे. जशा वयाच्या पायऱ्या संपत जात आहे, शब्दांचं वजन त्याच्या वाढतच जात आहे. एवढी श्रीमंती आणखी कोणाकडेच नाही, एवढी श्रीमंती आणखी कोणाकडेच नाही. तो संपत जातोय पण त्याचे शब्द संपत नाही. भावनांचं गाठोडं सगळे जुन्या कपाटात सोडून देतात. भावनांचं गाठोडं सगळे जुन्या कपाटात सोडून देतात आणि पुढे जातात. तो मात्र गाठोडं अजूनही खांद्यावर घेऊन मिरवतो आहे. तो मात्र तेच गाठोडं अजूनही खांद्यावर घेऊन मिरवतो आहे. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. चार शब्द कवितेचे मांडण्यासाठी तो वनवन फिरतो आहे. Thank you.